पटल. खरी सीता चोरून न्यायची ताकद आहे का रावणाची? अरे हे धनुष्य दहा हजार पहिलवानाने ओढत आणलं होतं राजा जनकाकडे. दहा हजार पहिलवानाने पूजा जनक करायचे आणि सारवायचं काम सीतेकडे होतं. तेव्हा नऊ वर्षाची आहे सीता आणि तिच्या मैत्रिणी सारवायच्या. एक दिवस जनक पूजेला आले, खाली सारवलेलं दिसलं. दहा हजार पहिलवान लागतात ओढायला, उचलल्याशिवाय सारवता येईल. बेटी बेचाना नाही आहे, जाओ. मग महान शक्ती आहे बापरे. आता ही काही का हिला नवरदेव सोबत, सोबत जे धनुष्याची डाव्यात उचलते ते धनुष्य उचलून त्याच्यावर जो बाण तो माझ्या लेकीला नवरदेव सोबत, म्हणून तिथे आहे. आणि ते उचलायचा प्रयत्न रावणाने केला तर छातीवर गेला. ते धनुष्य सीता डाव्यात उचलते, सीता रावणा बाणूला चालला घरी यावं. म्हणून आता अग्नित आहे पावत महाकार निवास निज प्रतिबिंब राखी मायावी. दुसरा मुद्दा, सीतेने हरण बघितले नव्हते का आजपर्यंत? मग तेरा वर्षात हरिण दाखवला का सीतेने? अरे अण्णा शिक्षा याची केली पाहिजे. आज हरिण दाखवलं, ओहिर मार केला, कारण दोघांची जात एक आहे. आजचं हरिणी मायावी, आजची सीताही माया. मायावीची दृष्टी हरिण अग्नी. जर प्रभू म्हटलं जाओ, स्वतः राम का जातात नाटक आहे ना. खूप प्रगट खूप प्रगट. हे नाशिक जिल्ह्यात घडलेली घटना आहे. निफाड तालुक्यात नांदूर मधमेश्वर नावाचं गाव आहे, तिथं मारामारी. मग त्यांना आवाज दिला, लक्ष्मणा. आता आवाज वाचण्याला गेला पाहिजे का घर मालका? खरं सांग, लक्ष्मण बाहेर आहे, सीता तीच आली बाहेर. लखन भैया अरे कोई आवाज नाही आला. याला येत नाही, तिला एका नक्कीच तिला आज नकलीच आहे. लगान डाव जाओ लखन भैया, नहीं भाभी कोई खतरा नहीं, खतरा मिटाने का काम भैया करता है, मेरा भैया खतरे नहीं आता. तो लाओ बाप, इसलिए मेरे सौभाग्य के रक्षण में आते काम प्रभु वैसा नहीं आया. कहीं कहीं भेजा होगा, जाओ कुछ कमा तो जान के तुझे कपट भाव से आया है, मेरी रक्षा नहीं मिलने दूंगी. बोलली का सीता आता बोलती मायावी. लक्ष्मण ढसरला, रेखा आखून दी भाभी, रेखा का उल्लंघन मत कर, वो मेरी हो मेरे बाप संभालो. लक्ष्मण को आपल्याला प्रयत्न केला ना, त्या रेषेहून वाळू अग्नीच्या. रावण पलीकडे बसला, त्यानं आवाज दिला, भिक्षां देही, भिक्षां देही, भिक्षां देही. मग वेगळा प्रयोग. हे भिक्षा दे.
अटल सुहागिन हो. सीतामाई दिसतोय बाबू अशी चिपली घेऊनच चिपली बसलेलं. बाहर करो, बाहर कर लो, बाहर करो, अंदर कर लो, बंदर मैं बाहर आऊंगी, मैं अंदर नहीं आऊंगा, मरो मत, लेकिन का न समझता दुनिया ज्ञान है, साधु दुनिया का ज्ञान तुम्हारा सौभाग्य खतरे में है. लघु देवर मदद कर गए वो खतरे में है. भिक्षा खिलाऊंगी, आशीर्वाद देकर दोनों को मुक्त करूंगा. नहीं खिलाओगे तो खंड का जेल छोड़ दो, छोड़ जा, नहीं तो लावा मग रेखा उल्लंघन केली. ऊपर रावण प्रकट झाला, सीताला बसवलं आकाश मार्गे.
सिया अपना दीवाना हो तो अपना दीवाना हो तो
सीतामाई विलाप करते. गीत राज सुनी आर्त बाणी. कोण जो महाराष्ट्रात आल्यावर मित्र झाला होता जटा, त्यानं बघितलं रघुकुल तिलक नारी पहचानी. त्याच्या लक्षात आलं माझ्या मागा दंडा दिला. ऐकून धावला जटायू, जोशी केस धरले, रावणाला खाली टाकला, मूर्छित पडला राम. रावण जरे तुला रामाची शपथ आहे, तुझं मरण कशात आहे? माझं मरण पंखात आहे, तू सांग. माझं डाव्या पायाच्या अंगठ्यात आहे. खोटं बोललं ते खरं बोललं. धावला जटायू आता फोडला. वाकला रावण कपान नावाचं शस्त्र काढलं, मोडी पंख छाटताच्या थारोळा पडला. ते इगतपुरी तालुक्यात टाकेत नावात गाव आहे, तिथं जटायू. नादून मधमेश्वरला मारला रावण. आता नाशिक जिल्ह्यातला इथं चालू. सीतामाईनं टाहो फोडला म्हणून ते टहारी हरणानं फसवलं बऱ्याच वेळा, चाटायचं स्वतःला, चाटायचं स्वतःला, बराच वेळ थांबायचं. त्या गावाचं नाव चाटोरी, ही सगळी गाव कोण बोलली होती सुरुवातीला ते प्यायला जाऊ द्या, कान पडतो. नाशिक जिल्ह्यातला इतिहास. हनुमंत सीतामाईचं लक्ष गेलं. सीतामाईनं तीन प्रकारचे दागिने, केसातले केयूर, कानातले कुंडल, पायातले पैजण, एक गाठोडी बांधली, गाठोडी सोडली. सुग्रीवाच्या जवळ आली, ती सुग्रीवानं सुरक्षित ठेवली. सीतामाईला अशोक वनात अशोक वृक्षाच्या खाली राक्षसींच्या प्रहारामध्ये ठेवून विजयी मुद्रेनं रावण बरोबर सवयीप्रमाणे चारला आठ मिनिट कमी असताना लंकेत आला. आजची katha इथे. उद्या लंका दहन, परवा रावण वध, रास पण दोन दिवस आहे. उद्या का निवेदक कार्यक्रम, प्रवचन, KIRTAN कोणाचं दोन मिनिटात सांगा सांगा. जो असेल त्यांनी सांगायचं, वाट बघायची कोणाची काय नंतर कशाला आज सांगितलं की आरती करायची, अमुकाने सांगितलं नसेल सांगायची
आज आता प्रवचनात आहे आणि आज संध्याकाळी कीर्तनकार पुरुषोत्तम महाराज पाटील बुलढाणा यांचं संध्याकाळी नऊ ते अकरा आहे.
नेहमीप्रमाणे
सर्व या कार्यक्रमात अवश्य ठेवा.
महाराष्ट्राची धरती पंढरी श्री क्षेत्र नारायणगड संस्थानचा हा भव्य दिव्य करिता अखंड हरिनाम सप्ताह, नारळी सप्ताह. या सप्ताहाच्या माध्यमातून महाराष्ट्रातील भारतातील लोकप्रिय असलेले रामायणाचार्य, आधुनिक तुलसी ज्याला म्हणतो आपण, ते आदरणीय परमादरणीय रामोजी महाराज ढोक यांच्या मुखारविंदातून आपण श्रीराम katha ज्ञानयज्ञाचा आनंद घेत आहोत. शेवटची दोन वर्षे दोन दिवस शिल्लक आहेत. सीता हरणापर्यंतचा रामायणाचा प्रवास आपण ऐकलेला आहे. त्यांना संस्थांच्या वतीने आणि संस्थांचे महंत प्रेममूर्ती आदरणीय शिवाजी महाराज, या कार्यक्रमाचे मार्गदर्शक आदरणीय संभाजी महाराज आणि विश्वस्त कमिटीच्या वतीने त्यांना प्रणिपात आहे. उद्या कथेला ठीक एक वाजता चालू होईल. सायंकाळी ठरल्याप्रमाणे कार्यक्रम होतील. आपण सर्वांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यायचा आणि आरतीसाठी समोर यायचं. पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत.
आरती झाल्याशिवाय तिकडे जेवायला अजून पाच मिनिट आरतीसाठी शिल्लक ठेवले. आरती होऊ द्या, आरतीला उभे राहा जाग्यावर आणि आरती झाले की मग जेवायला जा. चल.
जय जानकी नाथ, प्रभु जय रघुनाथा, उगरि जुवै बिनव, उगरि जुवै बिनव, प्रभु सुधमाता, जय जानकी नाथा, तुम रघुनाथ
ओम जय जानकी नाथ,
प्रभु ओम जय जानकी नाथा राम लक्ष्मण शत्रुघ्न संग जाओ भैया जाओ भैया। जगमग ज्योति विराजत जगमग ज्योति विराजत शोभा तिलैया। ओम जय जानकी नाथा हनुमत नाद बजावत देव गाता रघुदेव गाता। सुवर्ण बाल आरती कर सुवर्ण बाल आरती कर कौशल्या माता। ओम जय जानकी नाथा। तेरा मुकुट कर विराजत शोभा तिवारी शोभा तिवारी। मणि राम दर्शन के मणि राम दर्शन के बल बल बलिहारी। ओम जय जानकी नाथा ओम जय जानकी नाथा ओम जय जानकी नाथा। संसार सारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवानी सहितं नमामि। हरे राम हरे राम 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे हरे।
बोले रामचंद्र गोपाल भगवान भवन हिमालय माता की भगत नारायण भगवान संत भगवान माता की संत महाराज की छत्रपति शिवाजी महाराज धर्मवीर संभाजी महाराज जिजाऊ माता की संतू माता की भारत माता की जय जोग
जा आता.
जा आता कुठे जायचं.
अरे आम्ही आम्हाला पुन्हा पाहायला लागतंय ते आता. बी, बी, बी. इकडे इकडे इकडे. आम्ही तेच आणलंय आम्ही बिचार मीच आणून ठेवलाय आणि पुन्हा हे आणलंय मी आणलंय म्हणजे आणलंय मी.
ते
हॅलो, आत्ता लगेचच या ठिकाणी प्रवचनाला सुरुवात होत आहे. सर्वांनी खाली बसून घ्यावं.
अरे जेवण तो मी.
ज्यांना बाहेरून जायचं त्यांनी जाऊन या, मध्ये गोंधळ घालू नका. बसा खाली. अजून एक माईक द्या.
कधी आले तुम्ही? असं आहे का? ते उत्तम बोर्डे नाही का? उत्तम बोर्डे त्यांचा मुलगा लहान. हा, त्याच्यामुळे ते नाव
ते गाद्या कुठे होते? गाद्या कुठे होते?
लहान, हा लहान
स्टेजवर ठेवायच्या कुठून आले तेच माहित नाही आपल्याला.
नाही नाही.
हा ना.
हॅलो. पुढील कार्यक्रमासाठी जे काही संबंधित कार्यक्रमात आहेत त्या दृष्टिकोनातून स्वयंसेवकांनी आपली तयारी करायची आहे.
अरे वर नका जाऊन दे पब्लिक.
महाराष्ट्राची धाकटी पंढरी स्वानंद सुखनिवासी नगदनारायण महाराज यांनी सुरू केलेला आणि आदरणीय गुरुवारी महादेव महाराज यांनी प्रारंभ केलेला श्री संस्थान क्षेत्र नारायणगडाचा हा फिरता अखंड हरिनाम सप्ताह.
तुझ्या बॅग मध्ये
या सप्ताहाच्या माध्यमातून आपण आदरणीय रामायणाचार्य ढोक महाराज यांच्या कथेचा आनंद घेतात.
त्या पुरी म्हणल्या राहू त्यामुळे आम्ही लई
आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आदरणीय शिवाजी महाराज आणि आदरणीय संभाजी महाराज यांच्या वतीने.
त्या पुरीने दिली, ती म्हणते कुणाकडे देऊ नका, मीच येणार सगळी वही ठेवून दिली.
आणखी कुठे?
ती घरी गेली, हरिपाठ आल्या मी म्हणते ठेवून दिली.
आणखी वह्या कुठे आहेत?
आणखी कुठं कुणाला दिल्या मला काय माहिती. तर ते आणली
प्लीज बसताना बसल्या काय?
ते ठेवून देतो बॅग मध्ये.
ओरिजिनल मध्ये होती.
काय
सकाळी आली होती आरती, आरती केलेली.
त्या वया अशा मॅटर पहिल्या दिवशी आल्या तर डबल जी काय झालं तर मिळत नाही कोणाकडे.
ते हे मारतात.
त्या आकाशाकडे होतं, त्या आकाशाने आणून दिली.
हरे राम हरे राम हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम हरे कृष्ण कृष्ण हरे
हरे राम हरे राम हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे राम राम हरे हरे.
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण कृष्ण कृष्ण.
हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
होय, ते काहीतरी मागत आहे.
हॅलो.
बरं बरं.
आज या ठिकाणी आजच्या कार्य आजच्या प्रवचन हरिभक्तीपरायण परमपूजनीय गुरुवर्य महंत हरिभक्तीपरायण परमपूजनीय गुरुवर्य महंत संभाजी महाराज जगद्गुरु तुकाराम महाराज संस्थान यांचं अमृततुल्य या ठिकाणी प्रवचन होणार आहे. भाई भक्तांनी या प्रवचनाचा अवश्य लाभ घ्यावा.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे हरे राम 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 हरे हरे.